दोन हजार चोवीस या वर्षाची सांगता होत आहे. कला, साहित्य, भाषा आणि संस्कृतीच्या दृष्टीने हे वर्ष खूप महत्त्वाचं ठरलं. या वर्षाला निरोप देताना कला, साहित्य, भाषा आणि संस्कृती या क्षेत्रांमध्ये घडलेल्या अशाच काही महत्त्वाच्या घटनांना उजाळा देऊया व्हिडिओतून. नमस्कार, मी दीपाली कानसे, कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. या वर्षाच्या सुरुवातीलाच घडलेली एक महत्त्वाची घटना म्हणजे अयोध्येतील राम मंदिराचं उद्घाटन. बावीस जानेवारी दोन हजार चोवीस हा दिवस आपल्या देशात धार्मिक आणि ऐतिहासिक दृष्ट्याही खूप महत्त्वाचा ठरला, कारण या दिवशी अनेक वर्षांच्या संघर्ष आणि प्रयत्नांनंतर अयोध्येतील राम मंदिरात रामलल्लाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली गेली आणि या मंदिराचं उद्घाटन झालं. करोडो भारतीयांचं स्वप्न या दिवशी साकार झालं. मंदिराच्या उद्घाटनानंतर शेकडो भाविकांनी या मंदिराला भेट दिली आणि अयोध्येतील Ram Mandir हे भारतीयांनी दोन हजार चोवीस या वर्षात सर्वात जास्त पसंती दाखवलेलं स्थळ ठरलं. ऐतिहासिकदृष्ट्या यावर्षी महत्त्वाची ठरलेली आणखी एक घटना म्हणजे शेकडो वर्षांच्या प्रतीक्षेनंतर छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं भारतात परत आणण्यात आली. सातारा येथील छत्रपती शिवाजी महाराज संग्रहालयात ही वाघनखं ठेवण्यात आली आहेत. ज्या वाघनखांच्या मदतीनं महाराजांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला होता, ती वाघनखं भारतीयांना प्रत्यक्ष पाहण्याची संधी यावर्षी मिळाली. वर्ल्ड हेरिटेज कमिटी म्हणजे जागतिक वारसा समितीच्या अधिवेशनाचं यजमानपद आणि अध्यक्षस्थान भूषवण्याची संधी यावर्षी भारताला पहिल्यांदाच मिळाली. जागतिक वारसा समितीचं सेहेचाळीसावं अधिवेशन एकवीस जुलै दोन हजार चोवीस ते एकतीस जुलै दोन हजार चोवीस या कालावधीत दिल्लीतील मंडपम येथे पार पडलं. पहिल्यांदाच हे अधिवेशन भारतात आयोजित करण्यात आलं होतं. ऑक्टोबर महिन्यात झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत मराठीसोबतच पाली, प्राकृत, बंगाली आणि आसामी या पाच भाषांना अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आला. Marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळण्यासोबतच जगातील एका नामांकित म्हणजेच ऑक्सफर्ड विद्यापीठाने Marathi भाषा शिकवण्याचा निर्णय घेतला. ऑक्सफर्ड विद्यापीठातील आशियाई आणि मध्यपूर्व अभ्यास विभागाने Marathi भाषेचा अभ्यासक्रम सुरू करण्यासाठी पुढाकार घेतला असून या अभ्यासक्रमाद्वारे आंतरराष्ट्रीय विद्यार्थ्यांना Marathi शिकण्याची संधी मिळणार आहे. Marathi भाषेच्या दृष्टीने घडलेली आणखी एक महत्त्वाची घटना म्हणजे दोन हजार पंचवीस मध्ये होणारे अठ्ठ्याण्णवे अखिल भारतीय Marathi साहित्य संमेलन राजधानी दिल्लीमध्ये होणार अशी घोषणा करण्यात आली. एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ते तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत होणाऱ्या या संमेलनाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर तारा भवाळकर असून शरद पवार स्वागताध्यक्ष असणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या संमेलनाचं उद्घाटन होणार आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही अनेक महत्त्वाच्या पुरस्कारांचं वितरण झालं. प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी पाच जणांना पद्मविभूषण, सतरा जणांना पद्मभूषण आणि दहा जणांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. संगीत नाटक क्षेत्रातील महत्त्वाचा मानला जाणारा संगीत नाटक अकादमी पुरस्कार सुद्धा ब्याण्णव कलाकारांना राष्ट्रपतींच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यामध्ये Maharashtra तून ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ, अभिनेत्री ऋतुजा बागवे आणि गायिका कलापिनी कोमकली यांचा समावेश होता. यावर्षी पार पडलेल्या सत्तराव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात Marathi चित्रपटांनी बाजी मारली. वाळवी या चित्रपटाला आणि मर्मर्स ऑफ जंगल, वारसा आणि आणखी एक मोहनजोदारो या माहितीपटांना राष्ट्रीय पुरस्कार मिळाला.
साहित्य विश्वातील अत्यंत मानाचा समजला जाणाऱ्या साहित्य अकादमी पुरस्कारांची घोषणा सुद्धा वर्षाच्या शेवटी करण्यात आली. प्रसिद्ध Marathi साहित्यिक आणि समीक्षक डॉक्टर सुधीर रसाळे यांच्यासोबतच इतर अनेक भारतीय भाषांमधील साहित्यिकांच्या नावाच्या घोषणा साहित्य अकादमी पुरस्कारासाठी करण्यात आल्या. कला साहित्य क्षेत्रातील अनेक दिग्गजांना निरोप देण्याची दुःखद वेळ सुद्धा या वर्षाने आपल्यावर आणली. जगप्रसिद्ध तबलावादक Zakir Hussain, प्रसिद्ध शास्त्रीय गायिका डॉक्टर प्रभा अत्रे, स्त्रीवादी लेखिका आणि साहित्यिका डॉक्टर विद्युत भागवत, वृक्षमाता तुलसी गौडा, सुप्रसिद्ध व्यंगचित्रकार मनोहर सप्रे, दिग्गज गायक उस्ताद राशीद खान, सुप्रसिद्ध हिंदी गझल गायक पद्मश्री पंकज उधास, प्रसिद्ध गझलकार सतीश दराडे यांसारख्या अनेक दिग्गज कलाकार आणि साहित्यिकांनी यावर्षी या जगाचा निरोप घेतला. तर या होत्या दोन हजार चोवीस या वर्षात घडलेल्या कला, साहित्य, भाषा आणि संस्कृतीच्या दृष्टीने काही महत्त्वाच्या घटना. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Maha M T बीच्या युट्यूब चॅनलला फॉलो करा.